दसरा मेळाव्याच्या निमित्ताने नारायणगडावरून मनोज जरांगे पाटील संबोधित करत असताना मनोज जरांगे पाटील यांची जीभ घसरली असं दिसून आलं. मनोज जरांगे पाटील यांनी खास करून वंजारी समाजाला टार्गेट केलं. ते म्हणाले की राजस्थानवरून महाराष्ट्रात पळून आलात आणि इथं राज्यकर्ते बनलात, हे आम्ही कदापि खपवून घेणार नाहीत. तुमची संख्या मुठभर आहे, तुम्ही फुटाण्याला देखील उरणार नाहीत, अशी धमकी थेट मनोज जरांगे पाटील यांनी दिली. मनोज जरांगे पाटील म्हणाले की आता जातीला टार्गेट करायचं, पूर्ण ओबीसीला टार्गेट करायचं नाही. जर माळी समाजाचा छगन भुजबळ बोलला तर छगन भुजबळ आणि माळी समाजातील काही लाभार्थी टोळी त्यांनाच धरायचं. जर धनगर समाजातला नेता बोलला तर तो नेता आणि थोडा लाभार्थी धनगर समाज त्यालाच आपण टार्गेट करायचं. आपण पूर्ण ओबीसीला दोष देत बसलो ते आता आपल्याला करायचं नाही. मनोज जरांगे पाटील यांची दसरा मेळाव्याच्या निमित्तानं पूर्णपणे जीभ घसरलेली दिसून आली. परंतु दुसरीकडे भगवान बाबा भक्ती गडावर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या दसरा मेळाव्यामध्ये जातीवाद संपवण्याचे त्यांनी आश्वासन केलं आणि एकजुटीने पूर्ण समाजानं राहण्याचं त्यांनी आवाहन केलं. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी जातीतला सलोखा बिघडवण्याचं काम केलेलं तरी दिसून आलं. ते म्हणाले की जातीला टार्गेट करा, जी जात आपल्याला आडवी येईल त्या जातीला पूर्णपणे टार्गेट केलंच पाहिजे, अशी त्यांची स्पष्ट भूमिका दिसून आली. ते म्हणाले की त्यांच्याकडून मराठा समाजाचा जरी उमेदवार उभा राहिला तरी त्याला पाडा. आरक्षणाचा मुद्दा आता राजकारणी बनला असं तरी दिसून येत आहे. तर तुमचं मत या विषयावर काय आहे? मनोज जरांगे पाटील यांची ही भूमिका तुम्हाला कशी वाटते ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.